उपवास चालू आहे ना, मग काहीतरी ग्रेव्ही खायची इच्छा होतेच ना हो. हे पहा, बटाटवडा उपवासाचा, तो पण मस्तच की हो. हे पहा, 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहे आणि हिरवी मिरची पण आहे ना आबडधोबड करून घेतलेली आहे. तर थोडंसं तेल पण गरम झालेलं आहे, त्याच्यात ही हिरवी मिरची आहे ना परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा थोडासा तिखटपणा आहे ना कमी होणार आहे. आणि मग काय, त्याच्यात आहे ना बटाटे असे छानपैकी हाताने कुस्करून टाकायचे. असे छोट्या छोट्या रेसिपी पाहण्यासाठी ना चॅनलला नक्की फॉलो करा. ताई दादांनो, ज्यांनी माझ्या चॅनलला फॉलो केलेलं आहे त्यांचं अगदी मनापासून धन्यवाद. आता बटाटा याच्यात मॅश करून ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे आणि छान भाजी परतून घ्यायची आहे आणि छोटे छोटे त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे वडे बनवता येतील. हे पहा, भाजी आपली आता तयार आहे. छान गोळे तयार करून घेतले की भाजी तयारच ना हो. आणि इथे आहे ना भगर आहे ना, भगरीचं पीठ असतं ना, ते एका बाउलमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. सोडा वगैरे काहीच टाकायचं नाही, त्याच्यामुळे आहे ना थोडा फुगणार नाही वडा, पण चवीला मात्र एकच नंबर बरं का. हे पहा, छान पीठ आहे ना, असं एक जसं आपण आहे ना वड्यांना भाज्यांना बनवून घेतो ना, त्याच पद्धतीने पीठ ॲड करून छानपैकी परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे. आणि गोळे तयार पण आहे आणि हे बॅटर जे झालेलं आहे त्याच्यात आपण हे गोळे मिक्स करून आहे ना, तेल हे पहा इथं <coughs> गरम झालेलं आहे, छानपैकी त्याच्यात आपण हे वडे सोडणार आहोत. असे क्रिस्पी लागतात ना मैत्रिणींनो, कारण आहे ना सोडा नसल्यामुळे ना थोडेसे असे कडक होतात ना, तर चवीला अजून भन्नाट लागतात. हे पहा, या पद्धतीने ना आपण सर्व वडे बनवून घेणार आहोत. माझ्या चॅनलला असे छोट्या छोट्या रेसिपी पाहण्यासाठी नक्की फॉलो करा. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका.